मी स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवासजी यांना या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि तसेच आज जो प्रमुख कार्यक्रम आहे त्याबद्दल देखील त्यांनी सूतोवाच करावं आणि आपल्याला सगळी माहिती द्यावी अशी विनंती करते.
छत्रपती शिवरायांना वंदन करतो, भारत मातेस वंदन करतो, सावरकरांचे आशीर्वाद घेतो. सन्माननीय व्यासपीठ आणि समोर उपस्थित असलेले सर्व सावरकर प्रेमींना जय सावरकर, जय सावरकर. आजचा कार्यक्रम आहे तो पिंपरी चिंचवडमध्ये. ह्याचं वैशिष्ट्य काय तर ही भूमी आहे चाफेकरांची भूमी, ज्या चाफेकरांपासून स्वातंत्र्यवीर विनायक दामोदरांनी प्रेरणा घेतली आणि अक्षरशः त्यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य या देशासाठी झोकून दिलं. त्या चाफेकरांच्या भूमीत आज प्रत्यक्ष श्री शरदजी पोंक्षे यांच्याकडून आपल्याला सावरकर ऐकायला मिळणार आहेत. यापेक्षा दुसरं कुठलं भाग्यच नाही आहे, कारण आत्ताच शरदजी पूर्ण देश विदेशात परदेशात पण सावरकरांचे विचार त्यांनी आत्ता मांडून आले आहेत. म्हणजे असं एकमेव व्यक्ती असेल की ज्यांनी परदेशात देखील सावरकरांचे विचार मांडले, त्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या पाहिजेत. कारण खरोखर प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस ते सावरकरांसाठी करतायत आणि त्यांच्या प्रेरणेतून आज आपण सर्वजण इथं सावरकर प्रेमी त्यांच्या प्रेरणेतूनच इथं आलेलो आहोत आणि त्यांच्या प्रेरणेतून आपण कार्य करण्यास झटत आहोत. त्यामुळं आपलं हे भाग्य की आज आपल्या समवेत शरदजी पोंक्षे स्वतः आहेत. मुळात स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था या संस्थेची सुरुवात 2020 साली झाली आणि त्याचा उद्देशच मूळ होता की घरोघरी सावरकर, म्हणजे घरोघरी सावरकरांचे विचार पोचवायचे, या उद्देशाने या संस्थेची सुरुवात झाली. आता विचार पोचवायचे म्हणजे कसे पोचवायचे, तर सुरुवातीला संकल्पना आली सावरकर दिनदर्शिकेची. 2020 साली पहिली दिनदर्शिका काढली, ती म्हणजे न समजलेले सावरकर, ज्यामध्ये सावरकरांचे विचार आणि त्या विचारांची ती पूर्ण दिनदर्शिका होती. आणि मला आठवते तो दिवस, कारण पहिलाच प्रयत्न होता, दिनदर्शिका काढली होती आणि असं ठरवलं होतं की हजारो घरांमध्ये सावरकरांचे विचार या माध्यमातून पोचवायचे. पण आता काढली ती, आपण जे कार्य करतोय पहिल्यांदाच असं काहीतरी कार्य करत होतो मोठं, तर हे बरोबर आहे का नाही, तर कुणाला विचारावं, कुणाचं मार्गदर्शन घ्यावं, कुणाचं प्रतिक्रिया घ्यावी, असा विचार करत असतानाच 2020मध्ये साधारण मला वाटते फेब्रुवारी महिना असेल, याच ज्ञानप्रबोधिनीमध्ये शरदजींचा एक कार्यक्रम होता आणि योग मला तो जुळून आला होता. मी ती दिनदर्शिका घेऊन आलो. शीतल कापशीकर पण माझ्याबरोबर होत्या आणि त्यांना ती दाखवली आणि त्यांनी ती बघितली आणि लगेच प्रतिक्रिया दिली, हो खूप छान आहे, खूप मस्त आहे, अशी प्रतिक्रिया दिली की, आणि मला ती प्रतिक्रिया ऐकून मला एवढं छान वाटलं की मी भारावून गेलो. आणि आजचं सलग 6वं वर्ष आपलं आहे, यावर्षी सलग 6 वर्ष आपण दिनदर्शिकाही काढतोय सावरकरांची आणि वेगवेगळ्या विषयांवरती.
दुसऱ्या वर्षी 2021 साली अक्षयजी आज अजून ते आज येणार होते, पण आत्ता ते मुंबईला आहेत, जरा ट्रॅफिकमध्ये अडकलेत, आत्ताच त्यांचा फोन येऊन गेला. त्यांनी जे आक्षेप आणि वास्तव म्हणजे सावरकरांवर विनाकारण आरोप करणारे जे लोक आहेत त्यांच्यावर खंडन करणारं आक्षेप आणि वास्तव पुस्तक लिहिलं होतं. त्यावर आधारित 2021 साली आपण आक्षेप आणि वास्तव ही दिनदर्शिका काढली. 2022 साली राष्ट्रसूर्य, राष्ट्रसूर्य म्हणजे सावरकरांचे जे दुर्मिळ छायाचित्र आहेत ते दुर्मिळ छायाचित्र आणि तो प्रसंग कुठला यावर याची माहिती देणारी 2022 साली राष्ट्रसूर्य नावाची दिनदर्शिका काढली. त्यानंतर आपण जी काढली ती यज्ञकुंड, म्हणजे सावरकरांची तर आपण माहिती पोचवतच होतो, घरोघरी सावरकर पोचवत होतो. आता सावरकर म्हणजे फक्त स्वातंत्र्यवीर सावरकर नाही, तर संपूर्ण सावरकर घराणा. मग संपूर्ण सावरकर घराण्याने देखील काम केलेलं आहे. जे आज हयात नाही आहेत त्यांनी पण यापूर्वी बरंच काम केलेलं आहे हिंदुत्वासाठी आणि देवदेश धर्मासाठी. तर यज्ञकुंड नावाची म्हणजे सावरकरांच्या घराण्यातील जे काही लोक आहेत त्यांचा पण इतिहास सर्वांना पोचावा म्हणून यज्ञकुंड नावाची दिनदर्शिका काढली. त्यानंतर तेजपर्व, म्हणजे सावरकर एक पर्वच आहे, त्यांच्या आयुष्यात वेगवेगळे पर्व आहेत. बालपर्व आहे, लंडन महाविद्यालयीन पर्व आहे, लंडन पर्व आहे, अंदमान पर्व आहे, हिंदू महासभेचं पर्व आहे, रत्नागिरी पर्व आहे, असे बरेच पर्व एकाच आयुष्यात येणारे एकमेव व्यक्ती म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर. तर त्या दिनदर्शिका त्यावर आधारित आपण तेजपर्व नावाची दिनदर्शिका काढली. त्यावर अशी माहिती होती की सावरकरांचे बरेच वैशिष्ट्य होते. ते कवी होते, ते लेखक होते, क्रांतिकारक होते, ते समाजसुधारक होते, भाषा शुद्धीकार होते, असे अनेक त्यांचे पण विशेषण आहेत. त्याची माहिती देणारी दिनदर्शिका आपण काढली होती. आणि यंदा आता कसं सावरकर पोचले, सावरकर घराण्यातील सगळे काम कार्य करणारे त्यांचे पूर्ण कुटुंब पोचलं. आता आपल्याला काय पोचवायचं होतं तर सावरकरांबरोबर जे क्रांतिकारकांनी कार्य केलेलं आहे त्यांचा देखील इतिहास आपण पोचवण्याचा छोटासा आपण प्रयत्न केला आणि यावर्षी आपण क्रांतिज्वाला ही नावाची दिनदर्शिका काढली. या माध्यमातून आपण सावरकरांबरोबर ज्यांनी ज्यांनी कार्य केलं आहे अशा सर्व क्रांतिकारकांची, म्हणजे सर्वांनी पण जे महत्त्वाचे 12 आहेत त्यांची आपण तिथं माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि सर्वांना सांगण्यास आनंद होतो आहे की साधारणतः मला वाटते विजयादशमी 12 तारखेला होती, तर 12-13 तारखेपासून आपण ह्याची नोंदणी केली आणि 16-17 तारखेपासून सुरुवात केली. बरोबर आज एक महिना झाला, तर आज एका महिन्यात बरोबर आपण 20,000 घरात ही दिनदर्शिका पोहोचवली. बरोबर 30 दिवसात 20,000 घरात पोहोचलेली आहे. आणि अजूनही, आणि जशी दिनदर्शिका पोहोचली आहे लोकांना खूप आवडते, लोकं अजून मागतायत. आणि देश विदेशात पण ही दिनदर्शिका चालली आहे. स्वित्झर्लंडला गेली, आता परवा लंडनला चाललेली, म्हणजे अशा वेगवेगळ्या नेहमीप्रमाणे दरवर्षी वेगवेगळ्या देशात जाते, यावर्षी पण चालली आहे. तर अशाच प्रकारे आपलं यावर्षी मोठं उद्देश आहे की ही दिनदर्शिका जास्तीत जास्त घरात पोचावी आणि सावरकरांचे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावेत.
तर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी म्हणजे हा एक भाग झाला. आपण आत्तापर्यंत या 5 वर्षामध्ये 200पेक्षा जास्त उपक्रम केलेत, त्यामधला हा एक उपक्रम. याचप्रमाणे आपण सावरकरांची मूर्ती पण 1000हून जास्त घरात आत्तापर्यंत वितरण केलेली आहे. का वितरण केली? कारण किमान किमान सावरकर जयंती आणि आत्मार्पण दिना दिवशी तरी त्यांचं घरोघरी त्यांचे लोकांनी आठवण काढावी, त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावं, या उद्देशाने आपण हजारोहून जास्त घरात सावरकरांची मूर्ती वितरण केली. सावरकर साहित्य, आता तुम्ही बाहेर जाताना तिथं 2-4 तुम्हाला टेबल दिसतील, तिथं सावरकरांचं साहित्य लिहिलेलं आहे, ठेवलेलं आहे आपण विक्रीसाठी. आपण सवलतीच्या दरात हे साहित्य देतो. दुर्मिळ साहित्य म्हणजे सावरकरांनी लिहिलेली किंवा सावरकरांवर लिहिलेले असे सर्व साहित्य तुम्हाला मिळेल, जरूर बघा. आणि जाताना तुम्हाला जे आवडतील ते साहित्य घेऊन जावा, जेणेकरून काय की लोक आजकाल व्हॉट्सअपवरून काही मेसेज फिरवतात, सावरकरांची विनाकारण बदनामी करण्याचा प्रयत्न करतात. मग तुम्ही अशा वेळेस आपल्याला पण वाटतं की मला उत्तर द्यायचं आहे, या लोकांविरुद्ध मला काहीतरी उत्तर द्यायचं आहे, पण काय द्यायचं? आपला अभ्यास नसतो, आपण वाचले नसतं. सावरकर जर वाचलेच नाही तरी तुम्हाला कितीही राग आला तरी काही उपयोग नाही, कारण तुमच्याकडे पण उत्तर तयार पाहिजे. सत्य जे आहे ते तुमच्याकडे तयार पाहिजे आणि हे तुमच्याकडे तयार असण्यासाठी आपण अशी पुस्तकं, साहित्यांचा प्रचार करतो, कारण हे संदर्भ असलेले सगळी पुस्तकं आहेत. असं कोणी काय पिवळी पुस्तकं नाही, ती संदर्भ असलेली सगळी पुस्तकं आहेत, जेणेकरून या संदर्भ घेऊन वाचा आणि जे काही कोण सावरकरांविरुद्ध बोलतात त्यांना सरळ उत्तर द्या. यासाठी आपण हा उपक्रम हाती घेतले. त्याचप्रमाणे आपण सावरकर दौड, गेल्या 2 वर्षापासून सावरकर दौड हा उपक्रम सुरू केला आहे. आता सावरकर दौड घेण्याचा म्हणजे उद्देश काय, तर आज देशाला आपल्याला सावरकरांच्या विचारांवर चालायचं आहे, पण चालायचं नाही आहे, चाललं तर फार उशीर होईल. धावायचं आहे, त्यांच्या विचारांवर धावायचं आहे, कारण आता उशीर झाला आहे. आता आपण आज परिस्थिती बघतो, आपल्या गळ्याशी सगळं आलेलं आहे. आता आपण सावरकरांच्या विचारांवर धावलो नाही तर आपण काही उपयोग नाही, भविष्यात अजूनही परिस्थिती अवघड होणार आहे. या उद्देशाने आपण सावरकर दौड हा उपक्रम केला. निरनिराळ्या शहरात आपण सावरकरांच्या नावाने ऑलिम्पिकसारखी एक छोटी स्पर्धा नाही, पण त्यांच्या नावाने दौड हे करतो आणि सावरकरांना आत्मार्पण दिना दिवशी आपण त्यांना अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आपण सावरकर चित्रपट सर्वांनी बघितला असेल, रणदीप हुड्डांचा. आपण आपल्या संस्थेतर्फे काही खेळांमध्ये काही निरनिराळ्या संस्था देखील सहभागी होत्या. तर आपण महाराष्ट्रात 29 शो आयोजित केले, 29 शो, आणि 29 शोच्या माध्यमातून हजारो सावरकर प्रेमींना तो चित्रपट आपण दाखवला. पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, डोंबिवली, चिपळूण, आपली संस्था 14 जिल्ह्यात आहे. आजपर्यंत 14 जिल्ह्यात आपली संस्था पोहोचली आहे. सर्व जिल्ह्यातून काही लोकांनी 2 शो आयोजित केले, काही आपल्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी 4 शो आयोजित केले, काही ठिकाणी 5 शो आयोजित केले आणि बऱ्याच शोला रणदीप हुड्डा स्वतः आपल्या शोला उपस्थित होते. त्याचप्रमाणे आपण आता तुम्ही बघितलं असेल शिवरायांची आरती आपण केली. तर काय 1902 साली सावरकरांनी जेव्हा फर्ग्युसन महाविद्यालयात प्रवेश केला तर तेव्हा त्यांना असं वाटलं की सर्व हिंदूंनी एकत्र येण्याची गरज आहे. पण सर्व हिंदूंना एकत्र येण्याचा दुवा कुठला आहे?
तर एक छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून त्यांनी काय केलं की सर्व तिथल्या वसतिगृहातील मुलांनी एकत्र येऊन शिवरायांची सामूहिक आरती फर्ग्युसन महाविद्यालयात सुरू केली 1902 साली. कालांतराने ती बंद पडली. म्हणून आपण काय केलं, मागच्या 2 वर्षाखाली त्याच ठिकाणी ज्या ठिकाणी सावरकरांनी शिवरायांची आरती सुरू केली होती त्याच ठिकाणी आपण स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेतर्फे पुन्हा एकदा त्याच ठिकाणी ती शिवरायांची आरती सुरू केली. आणि ठिकठिकाणी आता गणपती मंडळ असेल किंवा जिथे जिथे शिवरायांची मूर्ती असेल त्या त्या ठिकाणी आपण ही आरती करतो. आपला कुठलाही कार्यक्रम हा शिवरायांच्या आरतीने सुरू होतो. अशा प्रकारे आजपर्यंत आपण अंदमानात जर तुम्ही गेलात तर तुम्हाला तिथे एक बोर्ड दिसेल, मोठा फलक लावलेला दिसेल. हा, कारण आम्ही 2022 साली अंदमानात गेलो तर तिथं असं दिसलं की बरेच लोक चपला वगैरे घालून कोठडीत जातात, कारण ते बघवलं नाही, कारण ते त्यांच्यासाठी पर्यटन स्थळ आहे, आपल्यासाठी ते तीर्थक्षेत्र आहे. ते आम्हाला बघवलं नाही. आम्ही राज्यपालांना भेटलो, त्यांना पत्र दिलं आणि सांगितलं आम्हाला असं काही चालणार नाही, तुम्ही काहीतरी करा आणि तिथं किमान काहीतरी फलक तरी लावा की जेणेकरून लोकांना जे काही फिरायला लोकं येतात त्यांना कळेल तरी बाबा काय हे म्हणजे कसं यायचं, कसं प्रवेश करायचा, कसं वागायचं. तर तिथं बोर्ड लावला तर बरेच लोकं बाहेर चपला काढून जातात आणि त्याचं पावित्र्य राखलं जातं. अशा प्रकारे आपण बरेच आत्ता पण उपक्रम केले, 200पेक्षा जास्त उपक्रम केले. आता 14 जिल्ह्यात आपलं काम सुरू आहे. पुणे, पिंपरी चिंचवड, ठाणे, सोलापूर, कोल्हापूर, चिपळूण, डोंबिवली, त्याचप्रमाणे नाशिक, नागपूर, अचलपूर. तर आता अजून 2 शहरात सुरू होतं आहे काम, ते म्हणजे अंबरनाथला सुरू होतं आहे आणि गिरगावला सुरू होतं आहे. अशा प्रकारे आपण एक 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 करत पूर्ण महाराष्ट्रात सावरकरांचा विचार त्या आज आपली महाराष्ट्रात जवळपास 55 लोकांची मोठी टीम आहे. आणि हे जे दिनदर्शिका मी जे आता तुम्हाला सांगितलं की 30 दिवसात 20,000 दिनदर्शिका घरात पोचल्या, ते या सगळं जवळपास 50 लोकांची टीम आहे, या 50 लोकांच्या प्रयत्नांनी पोचलेले आहे. त्यामुळं आपण आपल्या संस्थेतर्फे जिथं जिथं आपल्याला सावरकरांचे विचार पोहोचवण्यात प्रयत्न करता येईल जास्तीत जास्त आपण विचार पोहोचवणार आहोत. आणि अजून एक दोन वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचे आहेत की आपण 2020 जे कार्य सुरू केलं आहे, जे अखंडपणे काम करते, म्हणजे एकही दिवस आजपर्यंत खंड पडलेला नाही या 5 वर्षामध्ये. दररोज काही ना काही कार्य केलं जातं, कुठंतरी पुस्तक सावरकरांचं दिलं जातं आहे, कुठं मिटिंग तरी होती आहे, कुठं छोटा कार्यक्रम तरी होत आहे, कुठं मोठा कार्यक्रम तरी होत आहे. असं आपण सुरुवातीपासून ठरवलं की अखंडपणे कार्य करायचं. कारण आम्ही पदाधिकारी एकदा सांगलीला भिडे गुरुजींना भेटायला गेलो होतो, तेव्हा त्यांनी सल्ला दिला की आता तुम्ही एक सावरकरांचं काम केलं, काम अवघड आहे पण खूप मोठं आहे, ह्याचं जे पुढं काही होणार आहे खूप मोठं होणार आहे, त्यामुळे तुम्ही जे काही कराल ते अखंडपणे कराल, न करा, न थकता आणि न थांबता करा. त्यांच्या सल्ल्यानुसार आम्ही मार्गक्रमण करण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही देखील या संस्थेच्या कार्यात सहभागी व्हा आणि जितका सावरकरांचा विचारांचा प्रचार करता येईल आमच्याबरोबर प्रचार आणि प्रसार करा. धन्यवाद. जय हिंद, जय सावरकर.